आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस, आज वार सोमवार. तर मित्रांनो, बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्राई चार हजार दोनशे दोन, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक बारा हजार दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे बत्तीस, सरसंद्र चार हजार एकशे छप्पन्न, जास्तीत जास्त चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक एक हजार दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकतीस, सरसंद्र चार हजार एकशे छत्तीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक अकरा हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे सत्तावीस, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.